आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बारा ऑगस्ट रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. बारा ऑगस्ट रोजी जागतिक युवा दिन असतो. हा दिवस तरुणांच्या भूमिका व त्यांचे महत्त्व, त्यांची समस्या यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी साजरा केला जातो. युवा हे समाजाचे भविष्य आहे आणि ते सामर्थ्य, जोश आणि कल्पकता हे समाजाच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे. बारा ऑगस्ट रोजी जागतिक युवा दिन असतो. हा दिवस तरुणांची भूमिका, त्यांचे महत्त्व आणि त्यांच्या समस्यांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी साजरा केला जातो. युवा हे समाजाचे भविष्य आहेत आणि त्यांच्यातील सामर्थ्य, जोश आणि कल्पकता हे समाजाच्या प्रगतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. या दिनानिमित्त तरुणांच्या समस्यांवर चर्चा केली जाते. शिक्षण, रोजगार, मानसिक आरोग्य आणि सामाजिक न्याय यांसारख्या विषयांवर लक्ष केंद्रित केले जाते. तसेच तरुणांच्या आवाजाला महत्त्व देऊन त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्याचे देखील प्रयत्न केले जाते. युवा हे समाजाचे शक्तिस्थान आहे आणि त्यांच्या विकासासाठी आणि सक्षमीकरणासाठी आपण सर्वांनी एकत्र येणे आवश्यक आहे. जागतिक युवा दिन हा त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्या योगदानाची ओळख पटवून देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण संधी आहे. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व ओळखून त्याचे योग्य प्रकारे पालन करणे आवश्यक आहे. त्यानंतर बारा ऑगस्ट रोजी जागतिक हत्ती दिवस असतो. याचा उद्देश हत्तींविषयी जागरूकता वाढवणे आणि त्यांच्या संरक्षणासाठी उपाययोजना करणे आहे. हत्ती हे पृथ्वीवरील सर्वात मोठे स्थलचर प्राणी आहेत आणि त्यांच्या संरक्षणासाठी जागतिक पातळीवर अनेक प्रयत्न केले जातात. हत्तींना त्यांच्या प्राकृत वासस्थानामध्ये असलेले धोके जसे की वनतोड, शिकार आणि मानव हत्ती संघर्ष यामुळे अनेक अडचणींना सामना करावा लागतो. जागतिक हत्ती दिवस हा लोकांना हत्तींविषयी शिक्षित करण्यासाठी, त्यांच्या संवर्धनासाठी आवश्यक असलेल्या उपक्रमांविषयी जागरूकता वाढवण्यासाठी आणि त्यांच्या संरक्षणासाठी आवश्यक त्या उपाययोजनेचा प्रचार करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. हत्तींच्या संवर्धनासाठी स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेक संघटना कार्यरत आहे. हत्तींना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षित ठेवण्यासाठी जंगलाचे संरक्षण, शिकारविरोधी उपाययोजना आणि मानव हत्ती संघर्ष कमी करण्यासाठी अनेक प्रकल्प राबविले जातात. जागतिक हत्ती दिवस हा आपल्या सर्वांसाठी हत्तींविषयी जागरूकता वाढवण्याचा आणि त्यांच्या संरक्षणासाठी आवश्यक ती पावले उचलण्याचा एक महत्त्वपूर्ण प्रसंग आहे. हत्तींचे संरक्षण हे आपल्या पृथ्वीच्या पर्यावरणीय संतुलनासाठी आवश्यक आहे आणि त्यासाठी प्रत्येकाने योगदान करणे हे सुद्धा गरजेचे आहे. त्यानंतर बारा ऑगस्ट रोजी घडलेल्या घटना. अठराशे एकावन्न आयझॅक सिंगरला शिलाई मशीनचे पेटंट मिळाले. अठराशे त्र्याऐंशी शेवटचा कगा आफ्रिकन झेब्रा मरण पावला. एकोणीसशे वीस शिवराम महादेव परांजपे यांनी स्वराज्य नावाचे साप्ताहिक सुरू केले. एकोणीसशे बावीस राम गणेश गडकरी यांच्या निधनानंतर जवळपास चार वर्षांनी त्यांनी लिहिलेले राजसन्यास हे नाटक पहिल्यांदा सादर झाले. एकोणीसशे बेचाळीस चलेजाव चळवळ पुण्यातील अप्पा बळवंत चौकात रणगाडे आणून गोळीबार केला. यामध्ये दोन ठार आणि सोळा जखमी झाले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस लंडन ऑलिम्पिकमध्ये भारत हॉकी संघाने सुवर्ण पदक जिंकले. एकोणीसशे पन्नास अमेरिकन युद्धकैद्यांना उत्तर कोरियन सैन्याने ठार मारले. एकोणीसशे बावन्न मॉस्कोमधील तेरा ज्यू विद्वानांची हत्या करण्यात आली. एकोणीसशे त्रेपन्न पहिल्या थर्मोन्यूक्लिअर बॉम्बची चाचणी घेण्यात आली. एकोणीसशे साठ नासाच्या पहिल्या संचार उपग्रह इको वन ए चे यशस्वी प्रक्षेपण झाले. एकोणीसशे चौसष्ट वर्णभेदामुळे दक्षिण आफ्रिकेला ऑलिम्पिक संघातून बाहेर काढण्यात आले. एकोणीसशे सत्याहत्तर श्रीलंकेत जातीय दंगल होऊन त्यामध्ये तीनशेहून अधिक तमिळ मारले गेले. एकोणीसशे एक्क्याऐंशी I B M कंपनीचा पहिला पर्सनल कॉम्प्युटर बाजारात आला. एकोणीसशे ब्याऐंशी परकीय कर्जाचे हप्ते चुकवता येत नसल्यामुळे मेक्सिकोने दिवाळे काढले, ज्यामुळे दक्षिण अमेरिका व जगातील काही देशांमध्ये आर्थिक आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली. एकोणीसशे एकोणनव्वद कुसुमाग्रजांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत पहिले जागतिक मराठी संमेलन सुरू झाले. एकोणीसशे नव्वद स्यू हँड्रिक्सनला दक्षिण डकोटामध्ये सर्वात मोठा आणि संपूर्ण टायरोनॉरक्स रेक्स हाडांचा सापळा सापडला. एकोणीसशे पंच्याण्णव युएसच्या मायकल जॉन्सने जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये दोनशे आणि चारशे मीटर या दोन्ही प्रकारात सुवर्णपदक जिंकले. अशी कामगिरी करणारा तो पहिला पुरुष धावपटू ठरला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सचिन तेंडुलकर यांना राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार जाहीर झाला. दोन हजार प्रसिद्ध पर्यावरणवादी मेधा पाटकर यांची गांधी सेवा पुरस्कारासाठी निवड. दोन हजार दोन युक्रेनियन खेळाडू सेर्गेई कराजाकिन जगातील सर्वात तरुण बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनला. दोन हजार पाच श्रीलंकेचे परराष्ट्र मंत्री लक्ष्मण कादिरमगार यांची तमिळ अतिरेक्यांनी हत्या केली. त्यानंतर बारा ऑगस्ट रोजी घडलेले जन्म. अठराशे एक जॉन कॅडबरी, ब्रिटिश उद्योगपती व कॅडबरीचे संस्थापक. अठराशे साठ क्लॅरा हिटलर, एडॉल्फ हिटलरची आई. अठराशे ऐंशी बाळकृष्ण गणेश खापर्डे, चरित्रकार. अठराशे एक्क्याऐंशी सेसिल डी मिल, अमेरिकन चित्रपट अभिनेता. अठराशे सत्याऐंशी आयनविन झॉडिंगर, नोबेल पारितोषिक विजेता ऑस्ट्रेलियन भौतिकशास्त्रज्ञ. एकोणावीसशे सहा शंकरराव पांडुरंग थोरात, लेफ्टनंट जनरल. एकोणीसशे दहा युसुफ बिन इशक, सिंगापूरचे पहिले अध्यक्ष. एकोणीसशे चौदा तेजी बच्चन, समाजसेविका, प्रसिद्ध हिंदी कवी हरिवंशराय बच्चन यांच्या पत्नी आणि सुप्रसिद्ध चित्रपट अभिनेते अमिताभ बच्चन यांच्या आई. एकोणीसशे एकोणावीस डॉक्टर विक्रम साराभाई, भारतीय अवकाश संशोधन कार्यक्रमाचे शिल्पकार. एकोणीसशे पंचवीस नॉरिस मॅकविहीर, गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे सहसंस्थापक. एकोणीसशे सव्वीस बी आर खेडकर, गणेश मूर्तिकार आणि शिल्पकार. एकोणीसशे अठ्ठेचाळीस फकीरा मुंजाजी शिंदे, कवी, समीक्षक व अनुवादक. एकोणीसशे एकोणसाठ प्रवीण ठिपसे, बुद्धिबळपटू. एकोणीसशे पंच्याण्णव सारा अली खान, भारतीय अभिनेत्री. त्यानंतर बारा ऑगस्ट रोजी घडलेले निधन. एकोणीसशे चौसष्ट इयान फ्लेमिंग, दुसऱ्या महायुद्धातील गुप्तहेर, लेखक, पत्रकार आणि जेम्स बॉन्डचे जनक. एकोणीसशे अडुसष्ट बाळशास्त्री व्यंकटेश हरदास, नामवंत वक्ते आणि विद्वान. एकोणीसशे त्र्याहत्तर दयानंद बाळकृष्ण बांदोडकर, गोव्याचे पहिले मुख्यमंत्री, महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे संस्थापक. एकोणीसशे ब्याऐंशी हेनरी फोंडा, अमेरिकन अभिनेते. एकोणीसशे चौऱ्याऐंशी आनंदीबाई जयवंत, कवी, समीक्षक व अनुवादक. दोन हजार पाच लक्ष्मण कादिर मगार, श्रीलंकेचे परराष्ट्र मंत्री. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यास कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना शेअर करा व रोजचे दिनविशेष पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.